देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यावर निस्सीम भक्ती करणारे तसेच त्यांच्या लोकाभिमुख कार्यामुळे प्रेरित होऊन सिन्नर तालुक्यातील ठाणगाव येथील आजी माजी सरपंचासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपा पक्षात प्रवेश करत गावातील प्रभू श्रीराम मंदिरमध्ये पूजा आरती करून सर्व मंदिरांची स्वच्छता करण्यात आली. पक्षप्रवेश भाजपाचे जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव व तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. भाजपचे जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव, सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील ठाणगाव येथील आजी माजी सरपंचसह सुमारे दीडशे कार्यकर्त्यांनी भाजपा पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी ठाणगाव येथील गोपीनाथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र काकड, ज्येष्ठ नेते बबन काकड, आशापूरचे माजी सरपंच विष्णुपंत पाटोळे, भाऊसाहेब काकड, रामसिंग परदेशी, अशोक काकड, बाळासाहेब काकड, मोहन शिंदे, किसन शिंदे, कैलास काकड, गौतम काकड, किसन दौंड, वसंत आव्हाड, सुखदेव आंधळे आदींसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपा पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी भाजपाचे भटके विमुक्त आघाडीचे उपाध्यक्ष मुकुंद काकड, नाशिकचे संयोजक आदित्य केळकर, नाशिक सरचिटणीस ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, सरचिटणीस रामदास भोर, युवा जिल्हा उपाध्यक्ष यज्ञेश काळे, युवा तालुका अध्यक्ष प्रमोद शिंदे, ओबीसी तालुका अध्यक्ष मोहन आव्हाड, संजू शिंदे, विनोद आंबेकर, हरिभाऊ काकड, हिवरेचे माजी सरपंच केशव सहाने आदींसह परिसरातील कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षप्रवेशानंतर येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या राममूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे औचित्य साधून गावात राबवणाऱ्या विविध उपक्रमांबाबत माहिती देण्यात आली. तसेच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी जोमात पक्षवाढीसाठी कार्य करावे असे आवाहन करण्यात आले. एस सी एन न्यूजसाठी यश धनगर.
आज ठाणगाव तालुका सिन्नर येथे अतिशय उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणामध्ये प्रभू रामचंद्राच्या मंदिराचे सर्व साफसफाई करण्यात आली. त्याचप्रमाणे तिथं पूजन करण्यात आलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं आगमन होतंय. प्रभू रामचंद्राचं तिथं प्रतिस्थापना होते. त्याचं संपूर्ण भारतामध्ये अतिशय उत्साहाचं आणि भक्तिमय असं वातावरण आहे. गेल्या साडेपाचशे वर्षापासून प्रभू रामचंद्राचं आपण आगमनाची प्रतीक्षा करत होतो आणि ती प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि संपूर्ण भारतामध्ये एक दिवाळीसारखी जी काही वातावरण आहे ते वातावरण आहे. मी सर्व नागरिकांना, सर्व राम भक्तांना विनंती करतो की आपली जी शक्तिस्थानं आहेत, आपले जे काही भक्तिस्थान आहे त्याची साफसफाई करून तिथं भजन कीर्तन, त्याचप्रमाणे जे काही अयोध्येचं थेट प्रक्षेपण सुद्धा तिथं आयोजित करण्यात यावं अशा पद्धतीचं आवाहन आज भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांना करण्यात आलं. आज नाशिकमध्ये नुकतेच मोदीजी येऊन गेले. मोदीजींनी सुद्धा काळाराम मंदिर येथे साफसफाई केली आणि नागरिकांना आवाहन केलं की या मोहिमेमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं आणि त्याचा त्यांना प्रतिसाद म्हणून सर्वच्या सर्व राम भक्तांनी, सर्वच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व राम मंदिरांची किंवा सर्व मंदिरांची साफसफाई केली आणि एक भव्य असं कार्यक्रमांचं, वेगवेगळ्या कार्यक्रमांचं, उपक्रमांचं आयोजन बावीस तारखेला करण्यात येत आहे. विशेष करून आज आपण बघतोय की मोदीजींनी नाशिकमध्ये युवकांना युवकांशी संवाद साधला, युवकांना साथ घातली आणि युवकांनी सुद्धा मोठ्या प्रणा-, प्रमाणात प्रतिसाद देऊन त्यांनी हिंदुत्वाची जी काही धुरा आहे ती युवकांच्या खांद्यावर दिलेली आहे. आणि खरोखर जर विकसित भारताचा दोन हजार सत्तेचाळीसचा संकल्प आपल्याला पूर्ण करायचा असेल तर युवकांना जी मोदीजींनी साथ घातलेली आहे त्यानुसारच मोदीजींच्या या, अ, साधेला सर्व युवकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आज या ठाणगाव या ग्रामपंचायतीमध्ये प्रमुख अशा काही पदाधिकाऱ्यांनी, सरपंच असतील, उपसरपंच असतील, काही प्रतिष्ठित व्यक्तींनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना आश्वस्त करतो की मोदीजींच्या या विकास यात्रेमध्ये ठाणगाव ही ग्रामपंचायत सुद्धा असणार आहे.
जय श्रीराम. आजच्या प्रभू रामचंद्रांच्या ज्या प्राणप्रतिष्ठेच्या निमंत्रणासाठी जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष, सर्व त्यांचे पदाधिकारी यांनी येऊन ठाणगावच्या प्रभू रामचंद्र मंदिरात साफसफाई करून तिथं आरतीचं नियोजन केलं आणि प्रत्येक ठाणगावमध्ये हे राममय वातावरण तयार केलं आणि प्रभू रामचंद्रांच्या जयघोषात आजचा कार्यक्रम साजरा झाला. आणि येथील सर्व पदाधिकाऱ्यांनी, काही प्रतिष्ठित व्यक्तींनी जो भारतीय जनता पार्टीमध्ये जो पक्षप्रवेश केला त्याबद्दल मी तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष यांच्या धन्यवाद देतो आणि भारतीय जनता पार्टीचं काम पूर्णत्वास नेऊ हीच आम्ही ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभू श्रीरामांच्या बावीस तारखेच्या अयोध्येच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आले त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी गावामध्ये एकदम राम श्रीरामाचं महत्त्व आणि श्रीरामाचं जे तत्व आहे त्या तत्वाप्रमाणे भारतीय जनता पार्टी वागते. या कार्यक्रमास या परिसराच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज ठाणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं व भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, अ, तालुका अध्यक्ष, पदाधिकारी यांनी आज आपल्या ठाणगाव येथे मा- राम मंदिरामध्ये स्वच्छता अभियान राबवून तिचे हे केलं. त्याबद्दल बावीस तारखेला सगळ्यांनी सहकार एकत्र येऊन प्राणप्रतिष्ठाचा लाभ घ्यावा.
ठाणगाव येथे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि आपले प्रभारी नेतृत्व जयंत बाबूजी आव्हाड ठाणगाव येथे येऊन बावीस तारखेच्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमानिमित्त राम मंदिर असेल, दत्त मंदिर असेल, स्वच्छता अभियान राबवलं आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व गावोगावी आदेश दिला. त्या बावीस तारखेच्या निमित्ताने रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने स्वच्छता करा, भजन कीर्तन राबवा, अन्नदान करा, असे कार्यक्रम राबवले. याच्या निमित्ताने सर्वांना आदेश दिले. त्याबद्दल आम्ही त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानले आणि त्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम राबवू आणि दीपावलीप्रमाणे सण साजरे करा. वर्षामध्ये आपली दुसरी दिवाळी ही साडेपाच साडेपाचशे वर्षानंतर येत आहे, तर सर्वांनी जल्लोषमध्ये दीपावली म्हणून रामलल्लाच्या परमप्रतिष्ठेचा कार्यक्रम बावीस तारखेला जोरात साजरे करा.